आपल्या भारत देशामध्ये अनेक रहस्यमय मंदिरे आहेत आणि त्या ठिकाणचं रहस्य विज्ञानाला सुद्धा समजत नाही. म्हणजेच मित्रांनो, ज्या ठिकाणी विज्ञान थांबतं त्या ठिकाणी आपलं अध्यात्म चालू होतं. आपल्याला माहीत असेल किंवा नसेल तर मित्रांनो, गुजरातमध्ये असं एक मंदिर आहे की त्या ठिकाणी रात्री कुणीही थांबू शकत नाही. रात्र झाली त्या ठिकाणी आलेले जे भक्त आहेत त्या भक्तांच्या बरोबर मंदिराचा पुजारी सुद्धा त्या मंदिराचा जो पर्वत आहे तो उतरायला चालू करतो. शेवटी असं काय रहस्य आहे की त्या ठिकाणी रात्री कोणालाच थांबता येत नाही. तर मित्रांनो, गुजरातमध्ये मंदिर आहे आणि या मंदिराला भेट देण्यासाठी, आपली मनोकामना पूर्ण करण्यासाठी लाखो भक्त त्या ठिकाणी येतात आणि त्यांची मनोकामनाही पूर्ण होते. आणि हे रहस्यमय मंदिर म्हणजे चोटीला पर्वतावरती असलेलं चामुंडा मातेचं मंदिर. आणि या ठिकाणी अनेक रहस्यमय गोष्टी आजही आपल्याला पाहावयास मिळतात की विज्ञानाला सुद्धा या ठिकाणचं रहस्य समजत नाही. आजही त्या ठिकाणी चामुंडा मातेची संध्याकाळची शेवटची आरती झाली ना की त्या ठिकाणी कुणीही थांबत नाही. आणि मित्रांनो, हे रहस्य जाणण्यासाठी हा व्हिडिओ नक्की आपण पहा आणि जास्तीत जास्त शेअर करा. मी हनुमंत पवार धारकरी एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं मनापासून सहर्ष स्वागत करत आहे. तर मित्रांनो, हे चामुंडा मातेचं मंदिर राजकोट पासून 46 किलोमीटर अंतरावरती आणि राजकोट पासूनचा अहिल्यानगर हायवे क्रमांक 8 आहे त्या ठिकाणापासून सुरेंद्रनगर जिल्ह्यात उंच अशा पर्वतावरती हे मंदिर आहे. त्या ठिकाणी चोटीला धाम सुद्धा म्हटलं जातं. या ठिकाणाला प्राचीन काळी या ठिकाणाला किल्ला म्हटलं जात होतं, गड म्हटलं जातं. 64 योगिनीपैकी माता चामुंडा स्वरूपामध्ये माता या ठिकाणी विराजमान आहे. अधिमाया शक्तीचा अवतार. हा जो पर्वत आहे ना, 1173 फूट उंच पर्वत आहे. चामुंडा माता लाखो हिंदू लोकांची कुलमाता आहे. हे मंदिर फक्त गुजरातमध्येच प्रसिद्ध नाही तर संपूर्ण भारत देशामध्ये प्रसिद्ध आहे. या मंदिरामध्ये पौर्णिमेला पाय ठेवायला सुद्धा जागा नसते बघा, एवढी गर्दी असते. कारण या ठिकाणी येणारा जो भक्त आहे, जर मनापासून भक्ती केली त्याच्या सगळ्या मनोकामना या ठिकाणी पूर्ण होतात. वाईट शक्तीचा त्रास असेल तर ती शक्ती पळून जाते या ठिकाणी आल्यानंतर. आजही त्या ठिकाणी लाखो लोक चामुंडा मातेच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी येतात. तर मित्रांनो, मातेचं दर्शन घेण्यासाठी आपल्याला 635 पायऱ्या चढून वर जावं लागतं गडावरती. तर मित्रांनो, देवीचं नाव चामुंडा हे कसं पडलं, सुंदर अशी कथा सांगितली जाते. हजारो वर्षापूर्वी या पृथ्वीवरती चंड आणि मुंड हे दोन राक्षस होते. या राक्षसांनी देवी देवतांची पूजा करून, तप करून वरदान प्राप्त केली होती आणि अहंकार झाला त्याला, या दोन्ही राक्षसांना. आणि हे राक्षस त्या ठिकाणच्या लोकांना, साधू ऋषींना त्रास देऊ लागले. त्यांचं जीवन जगणं कठीण करून टाकलं होतं. आणि एके दिवशी सर्व लोकांनी आदिमाया शक्तीचा धावा केला. ऋषी मुनी यांनी एक फार मोठा यज्ञ केला. आदिमाया शक्तीचा धावा करू लागले, वाचवा आम्हाला, कारण अखंड या विश्वाचं रक्षण करणारी शक्ती म्हणजे आदिमाया शक्ती, देवी देवतांचं सुद्धा. आणि या ऋषी मुनींनी जो यज्ञ केला होता त्या यज्ञकुंडातून आदिशक्ती प्रकट झाली आणि याच महाशक्तीनं चंड आणि मुंड या महाभयंकर राक्षसांचा वध केला. परंतु वध होण्याच्या अगोदर हे दोन्ही राक्षस चंड आणि मुंड आदिमाया शक्तीला शरण गेले. देवीला सांगितलं, माता तुमच्या हातून आम्हाला मरण येते, परंतु आमची शेवटची इच्छा पुरी करा. तुमच्या नावाच्या अगोदर आमचं नाव आलेलं पाहिजे. आणि त्या ठिकाणी आदिमाया शक्तीनं तथास्तु म्हटलं. कारण मित्रांनो, जो शरण येतो त्याला देव माफ करता, देव देवी माफ करतात, शरण येईल त्याला माफ करतात, तो कुणी असू द्या. आणि म्हणूनच त्या ठिकाणी चामुंडा माता असं म्हटलं जाऊ लागलं त्या शक्तीला. 64 योगिनीपैकी ही शक्ती आहे. आणि माता त्या ठिकाणी विराजमान झाली त्या जागेवरती. स्वयंभू मूर्ती, भव्य असं मंदिर उभं राहिलं. आणि देवीला दुसरं नाव सुद्धा आहे, रणचंडिका सुद्धा म्हटलं जातं. आणि हे जे रूप आहे हे दुर्गा मातेचं रूप आहे. आजही त्या ठिकाणी आपण पाहतो, संध्याकाळची देवीची आरती झाली ना की मंदिरातला पुजारी सुद्धा त्या ठिकाणी थांबत नाही बघा, लोकांच्या बरोबर लगेच खाली निघतो. आजही त्या ठिकाणी ज्या वेळेला आरती होते त्यावेळेला पुजारी सगळी लोक निघून जातात, फक्त देवीची मूर्तीच त्या ठिकाणी असते. तर मित्रांनो, त्या ठिकाणचं रहस्य का असं, तर त्या ठिकाणची जुनी जाणकार लोक त्या ठिकाणचे सांगतात भक्त की आजही त्या ठिकाणी रात्रीचे या मंदिराचं रक्षण करण्यासाठी काळभैरव त्या ठिकाणी असतात, या मंदिराची सुरक्षा करत राहतात आणि त्या आजूबाजूने फिरत राहतात मंदिराच्या समोरून. आणि दुसरंही सांगितलं जातं, माता चामुंडा देवीचं वाहन म्हणजे सिंह, तो घास सुद्धा मंदिराच्या कडेने फिरत राहतो आणि त्यामुळं कुठलीही व्यक्ती रात्री त्या ठिकाणी थांबू शकत नाही. कारण मित्रांनो, आपण अनेक ग्रंथामध्ये वाचला असेल माहिती आपण की काळभैरवनाथांची एवढी ताकद आहे की आपण पाहू सुद्धा शकत नाही त्यांच्याकडे, एवढी ताकद आहे काळभैरवनाथांची. आणि प्रत्यक्षात त्या ठिकाणी काळभैरवनाथ फिरत राहतात, त्यामुळे कुणीही त्या ठिकाणी थांबू शकत नाही. परंतु दुसरं रहस्य म्हणजे मित्रांनो की ज्या वेळेला नवरात्र असतं त्या नवरात्रीमध्ये प्रत्यक्षात चामुंडा मातेनं सांगितलं की फक्त 5 पुजारी नवरात्रीच्या काळामध्ये थांबू शकतात त्या ठिकाणी. आजही नवरात्र उत्सवामध्ये फक्त 5च पुजारी त्या मंदिराच्या ठिकाणी थांबतात रात्रीचं बघा, हे देवीने त्या ठिकाणी सांगितलेले आहे. जर आपण त्या ट्रस्टीला विचारलं की बाबा असं का, हे काळ तर विज्ञानाचा आहे, काही लोक विचारणार नाहीत बघा. तर त्या ठिकाणच्या ट्रस्टीने सांगितलं की मंदिराचं पावित्र्य राखण्यासाठी हजारो वर्षापूर्वी आमच्या वाडवडिलांना आम्हाला सांगितलंय की देवीने असं सांगितलं, याच्यावरती विश्वास ठेवून आम्ही हे सगळं चालवले आणि म्हणून आम्ही त्या ठिकाणी रात्रीचं थांबवून देत नाही कोणाला. तर मित्रांनो, रणचंडिका माता या आदिमाया शक्तीचा अवतार आहे. जर आपण देवी देवतांची भक्ती केली तर जीवन जगण्यासाठी आपल्याला एक सकारात्मक शक्ती मिळते. देवाची भक्ती करणं, देवी देवतांची अंधश्रद्धा नाही, श्रद्धा आहे, लक्षात ठेवा. सकारात्मक ऊर्जा तुम्हाला नक्की मिळणार, यात अजिबात शंका नाही. कारण जीवन जगावं कसं हे याच्यातून आपल्याला समजते, ह्या विचारातून, भक्तीतून. कारण शिक्षणाबरोबर भक्तीची जोड सुद्धा पाहिजे. तर मित्रांनो, सुंदर अशी माहिती जर आवडली असेल ना, तर एक लाईक नक्की करा आम्हाला. चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि बेल घंटीचं बटन दाबा, म्हणजे आमचे असे रहस्यमय व्हिडिओ, नवीन माहिती आपल्यापर्यंत त्वरित पोहोचेल. आणि मित्रांनो, शेवटी आम्हाला चामुंडा मातेचं उदो उदो अशी कमेंट जरूर द्या आम्हाला. ज्या गावातून व्हिडिओ पाहताय त्या गावाचं नाव शेअर करा. तुमच्या गावामध्ये मंदिर जर असेल असे रहस्यमय तर आम्हाला नक्की कळवा, त्याचा आम्ही नक्की व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. जय हिंद, जय भारत.